नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 जानेवारी वार रविवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 345, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 170, किमान दर 60, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 90 रुपये कॅरेट. सातारा आवक 114, किमान दर 120, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. राहता आवक 94, किमान दर 40, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 70 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 568, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक 36, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. धन्यवाद.